महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सारथी, बार्टी, महाज्योती या संस्थांची संशोधन अधिछात्रावृत्ती PhD fellowship मिळवण्यासाठी बुधवारी ह्या परीक्षा घेण्यात आल्या होत्या. मात्र या परीक्षेत पुण्यातील वडगाव येथील केंद्रावर पेपर सील पॅक न देता झेरॉक्स कॉपी देण्यात आलेल्या विद्यार्थ्यांनी आता परीक्षेवर बहिष्कार टाकत परीक्षा केंद्रातून हे विद्यार्थी बाहेर पडले आहेत. छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी आणि महात्मा ज्योतिराव फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती यांच्यातर्फे देण्यात येणाऱ्या संशोधन अधिछात्रावृत्तीसाठी पात्रता परीक्षा ही 24 डिसेंबर 2023ला घेण्यात आली होती. सावित्रीबाई फुले pune विद्यापीठाच्या सेट विभागावर या परीक्षेसाठी प्रश्नपत्रिका तयार करण्याची जबाबदारी होती. मात्र ही प्रश्नपत्रिका सेट 2019च्या प्रश्नपत्रिकेप्रमाणे जशीच्या तशी आढळली होती. त्यावर आता विद्यार्थ्यांनी आक्षेप घेत परीक्षाच रद्द करण्याची मागणी केली आहे. मात्र याही परीक्षेची प्रश्नपत्रिका झेरॉक्स दिल्याने विद्यार्थ्यांनी परीक्षाच दिली नाही. विद्यार्थ्यांनी परीक्षा केंद्रावर बहिष्कार घातला आहे आणि बाहेर येऊन घोषणा देखील केल्या आहेत. या सरकारचं नेमकं करायचं काय, खाली डोकं वर पाय असं देखील त्यांनी घोषणा दिल्या आहेत. बार्टी, सारथी, महाज्योती प्रशासनाचा धिक्कार असो अशा देखील घोषणा विद्यार्थ्यांकडून करण्यात आल्या. या दरम्यान बुधवारी पुण्यातील काही सेंटरवर विद्यार्थ्यांनी परीक्षेला बसण्यास नकार देत कॉलेजच्या प्रवेशद्वारावर एकत्रित येत आंदोलन देखील केले. तसेच इतर संस्थांचे विद्यार्थी परीक्षेस गेले असता काही प्रश्नपत्रिका सील नसल्याने प्रश्नपत्रिका फुटली असल्याचा देखील आरोप हा विद्यार्थ्यांकडून केला जात आहे.